बुलेटिनच्या सुरुवातीला काश्मीरमधून एक मोठी बातमी आहे. काश्मीरमधील अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं तात्पुरती बंद करण्यात आलेली आहेत. सत्याऐंशी पैकी अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं आता पर्यटकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आली आहेत. कारवाई सुरू असलेल्या भागामध्ये हॉटेल्स आणि रिसॉर्ट सुद्धा बंद करण्यात आली आहेत. सैन्याच्या सर्च ऑपरेशनमुळे सरकारनं हे आदेश आता जारी केलेले आहेत. तर काश्मीरच्या विविध भागामध्ये सध्या सैन्याचं सर्च ऑपरेशन हे सुरू आहे, शोध मोहीम सुरू आहे आणि त्यामुळे जम्मू काश्मीर सरकारनं हे महत्त्वाचे आदेश जारी केलेले आहेत. बडगाम भागातली युसमार्ग, तौसा मैदान, दूधपाथरी हे बंद करण्यात आले आहेत. गंदरबल भागातली कौसरनाग, करिवन दिवार, बंगूस व्हॅली ही सुद्धा बंद करण्यात आली आहे. कुलगाममधील प्रसिद्ध अहरबल धबधबा सुद्धा बंद करण्यात आला. बारामुल्ला जिल्ह्यामधील वुलर तलाव, वाटलाबही हे पर्यटकांसाठी आता तात्पुरत्या स्वरूपात बंद आहे. उरी सेक्टरमधील कमान पोस्टला जाण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. नंबलन धबधबा, इकोपा खडियार, संगरवानही पर्यटकांसाठी बंद असेल. या काही पर्यटन स्थळांचा यामध्ये समावेश आहे. तर आता एक महत्त्वाचा निर्णय, काश्मीरमधील अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं ही तात्पुरती बंद करण्यात आलेली आहेत. काश्मीरच्या, जम्मूच्या विविध भागांमध्ये सैन्याचं सध्या सर्च ऑपरेशन सुरू आहे, शोध मोहीम सुरू आहे, एनआयची पथकं सुद्धा तैनात आहेत आणि या सगळ्याच्या अनुषंगानं सैन्याच्या सर्च ऑपरेशनमुळे सरकारनं हे महत्त्वाचे आदेश जारी केलेले आहेत. सत्याऐंशी एकूण पर्यटन स्थळं आहेत या ठिकाणी आणि त्यातली अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं आता पर्यटकांसाठी बंद असतील.